तर राम राम मंडळी, सप्तशृंगीचं दर्शन झाल्यानंतर आपण थेट निघालो आता पंचवटी. यस, हा म्हणते फ्रुटी पंचवटी. पंचवटी इथून एक साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्हाला आज दर्शनासाठी खूप वेळ गेला, जवळजवळ साडेतीन चार तास गेले दर्शन करून खाली येतपर्यंत. आणि पाऊस पण झिमझिम झिमझिम लागला आहे, वातावरण चांगला गारवा आला आहे. समोरची गाडी दिसत आहे ते पाटलाची, आमच्या सुमित पाटलाची गाडी आहे. व्हाईट करा मारुती सुझुकी इर्टिगा. आता जस्ट घेतली आणि पहिलाच प्रवास त्याचा आहे. तर इथंच बाजूला गाड्याची पार्किंग केली आणि ही सुमितची गाडी, नवीन नवीन कोरी कोरी गाडी. श्री काल भैरवनाथ श्री साईनाथ मंदिर. तर जय साईनाथ. काळाराम मंदिर आणि सीता गुफाकडे जाण्याचा मार्ग. संध्याकाळचा मला सात वाजलं इथे यायला. ठीक आहे, वरती जास्त पार्किंग नाही, पण जिथे जागा भेटेल तिथे पार्क केलेच बाकी आहे. खाली पार्किंग मोठी आहे, खाली येता येता पार्किंग मोठी आहे, ते मार्केट आहे तिथं. येस, तर फायनली श्री काळाराम मंदिर संस्थान पूर्व महाद्वार. तर घासे थेट पोचले. आता पुढे काय कॅमेरा चालू असेल तर ते दाखवेन, नंतर काहीच दाखवणार नाही आम्ही. हे थांबा, माणसं यायचे बाकी आहेत. मंदिराचं भरपूर काम चालू आहे. काळाराम मंदिर सरदार रंगराव ओढेकर यांनी सतराशे ब्याऐंशीमध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर बांधले. जेव्हा राम वनवासाला आले होते तेव्हा या या ठिकाणी ते राहिले होते. आणि या मंदिराच्या कामासाठी दोन हजार कारागीर आणि बारा वर्ष राबत होते. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात ज्या मूर्ती आहेत तिन्ही त्या काळ्या पाषाणात आहेत, त्यामुळे काळाराम मंदिर असं नाव ठेवलं असावं. काळाराम मंदिर बघितल्यानंतर बाजूलाच सीता गुफा आहे, त्या ठिकाणी आता थेट चाललो आम्ही. चला चालत या सीता गुफा ॲरो दाखवलाय, तिकडे जाऊ थेट आतून. येस, म्हटलं घासे थेट आता पोहोचले. सीता गुफा बघितल्यानंतर आणि काळाराम मंदिर बघितल्यानंतर थेट स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. आणि स्वामीनारायण मंदिर सुंदर असा साफ साफ. तर आता आपण वरती जाऊ. मला नाही वाटत की आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल, पण जिथपर्यंत आहे तिथपर्यंत दाखवतो तुम्हाला.
कुठे चालते बघा अशी आमची टुचुक टुचुक.